तर या दिवसापासून होणार आता तुमच्या आवडती मालिका बंदच. म्हणजेच मित्रांनो, Tula Shikvin चांगलाच धडा ह्या मालिकेवरती प्रेक्षक वर्ग का भडकले आणि ही मालिका आता कधी शेवटचा निरोप घेते, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, Tula Shikvin चांगलाच धडा ही मालिका तुम्हाला अगोदर खूप आवडत असेल आणि खूप प्रेक्षक वर्गाने ही मालिका पाहण्यास उत्सुकता देखील दाखवलेली होती आणि ह्या मालिकेमध्ये अधिपती, अक्षरा या सगळ्यांची भूमिका सगळ्यांनाच खूप आवडत होते. परंतु मित्रांनो, ही मालिका आता एवढी रटाळ झालेली आहे की प्रेक्षक वर्गाने चक्क हिला बघायचं सोडून तर सोडाच, पण या मालिकेविरुद्ध खूप साऱ्या टिप्पण्या देखील केलेल्या आहेत. कारण की ह्या मालिकेमधून नेमका कोणता संदेश घ्यायचा असंच लोकांना वाटतंय. कारण की या मालिकेमध्ये जे काही दाखवलेलं आहे की अधिपती आणि भुवनेश्वरी या दोघांचं जे नातं दाखवलेलं आहे, यामुळे प्रेक्षक वर्गाने या मालिकेवरती खूपच भडकलेला प्रकार दाखवलेला आहे. कारण की प्रेक्षक वर्ग या मालिकेवरती एवढे संतापलेले आहेत की चक्क बोलत आहेत की लेखकाला अक्कल नाही का, नेमकं काय दाखवावं हे कळत नाही का? कारण की या मालिकेमधून लोकांनी कोणता संदेश घ्यायचा असे अनेक प्रश्न उभे राहत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमचं देखील या मालिकेबाबत काय मत आहे आणि ही मालिका आता लवकरच तुमचा निरोप घेणार आहे ही देखील बातमी खरी आहे. पण ही मालिका एक्झॅक्ट कधी बंद होणार हे देखील अजून माहिती नाही. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की त्या मालिकेमध्ये जे प्रकारे आता काय घडत आहे, म्हणजेच अजूनपर्यंत भुवनेश्वरीचा खरा चेहरा अजून कोणासमोरच आलेला नाही. त्याच्यामुळे ही मालिका अद्याप तर बंद होणार नाही. कारण की आता एकीकडे अक्षरा आणि अधिपतींना यांना बाळ देखील होईल. पण मित्रांनो, खरंच तुमचं या मालिकेबाबत काय मत आहे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं, ही मालिका बंद झाली पाहिजे का नाही, प्लीज एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की पुढच्या येणाऱ्या अशाच प्रकारच्या अपडेट आणि माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.